नमस्कार आराधना चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मार्गशीर्ष गुरुवार विशेष आज आपण श्रवण करणार आहोत श्री महालक्ष्मी अष्टक श्री गणेशाय नमहा, नमस्ते तू महामाये श्री शंख चक्र शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ते नमस्ते गरुडारुढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी वरदे सर्व सर्वज्ञे भयंकरी सर्वुष्टभयंकरी सर्वुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्त सिद्धिबुद्धी प्रदे देवी भुक्तिमुक्ती मंत्र मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी हिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजययोगशम्भूते महालक्ष्मी स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महाशक्तिमहोदरे महापाप हरे देवि महालक्ष्मी नमोस्तु पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशि जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्त श्वेतांबरधरे देवी भूषिते जगस्थि जगन्मात महालक्ष्मी नमोस्त महालक्ष्मीष्टकस्तोत्रह पठे राज्यं राज्यंपनत एक एककाले पठे महापाप विनाशनम द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्ना वरदाशुभा इतीन्द्रकृत श्रीमहालक्ष्मीष्टकस्तवः सम्पूर्ण